आज कमी होईल, उद्या कमी होईल, आज कमी होईल, उद्या कमी होईल. पाळी येऊन चार पाच दिवस कपडा लागणं साहजिक आहे. कुठं पंधरा दिवस पंधरा दिवस. मग ती बाई काय होती, कमजोर होती शरीरानं. ती कमजोर झाल्यानंतर मग तिला काय होतं माहीत आहे? हातपाय वडणं, कंबर दुखणं, डोकं दुखणं, काम नको करणं आणि कसल्याच गोष्टीमध्ये तिचं मन लागत नाही. मग काय करा, घाला पाच दहा हजार दवाखान्यामध्ये. त्याच्यासाठी काय करायचं माहीत आहे काय? तुमच्या लाल कपड्याचा प्रॉब्लेम असो, पांढऱ्या कपड्याचा प्रॉब्लेम असो, बिमारी लपून घ्यायची नाही. एकतर तुम्ही पालेभाज्या खाल्ल्यावर तसल्या गोष्टी नशिबाला येतच नाहीत. तुम्हाला मी सांगते, तुम्ही तुमच्या आहारामध्ये लक्ष द्या. आहारात लक्ष दिल्यावर तुम्ही जर चांगलं चांगलं चुंगलं खाल्ल्या तर तुम्हाला बिमारी अजिबात होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे की तुम्ही बिमारी लपवायची नाही. जर आज बिमारी लपवली तर उद्या त्या बिमारीचं स्वरूप जास्त होते. गर्भपिशवीचे कॅन्सर होतात. गर्भपिशवी कोणत्याही वयामध्ये काढून टाकावं लागते, माहीत आहे? कोणत्याही वयामध्ये जर जास्त कपडा जाऊन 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 गर्भपिशवीला काढायची वेळ येते. कशाला ती वेळ आणायची सांगा बरं तुम्ही? ती वेळ आणायची का आपल्याला? अजिबात नाही. मग ती वेळ न येण्यासाठी काय करायचंय माहीत आहे? ही खायची सेपूची भाजी. ही सेपूची भाजी खायची. रोजच्या आहारामध्ये शेपूच्या भाजीचं सेवन करायचं आणि आपली तब्येत निरोगी करायची. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल माझ्या मित्रमैत्रिणीनो तर माझं चॅनल सबस्क्राईबर करायला विसरूच नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा बरं काय. आणि आपल्या जर काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. पण सर सलामत पगडी पचास आहे. आपली तब्येत चांगली असेल तर आपण काही करू शकतो, किती उंच भरारी घेऊ शकतो. आणि आता आपली तब्येतच चांगली नसेल तर आपण काही करू शकतो का हो? नाही. म्हणून पहिल्यांदा महत्त्व तब्येतीला द्यायचं आणि बिमारी कुठलीच लपवायची नाही, माहीत आहे? लपवणार नाही ना मग सरळ घरच्याला सांगायचं, घरच्याला सांगून लेडीज डॉक्टरकडे जायचं. तुम्हाला लेडीज डॉक्टर खूप आहेत प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लेडीज डॉक्टर आहेत आणि तुम्हाला होणारे प्रॉब्लेम सांगायचे. तुम्हाला सांगते मी, लाल कपड्याचे, पांढऱ्या कपड्याचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत, पण महिला ज्यावेळेस लपवती त्यावेळेस ती पुढं बिमारीला भोगती. मग पुढं जर आपल्याला बिमारी होऊ नये, पुढं जर दवाखाना आपल्याला भोगू लागणार तर थोडक्यामध्येच आपण दवाखाना केला पाहिजे. आणि त्यासाठी काय करायचं माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही लगेच काही जरी तुम्हाला त्रास असेल, आता गाठी असतात, स्तनामध्ये गाठी होतात, आपण काय करतो माहीत आहे का, गाठ बारीकशीच असते पण तिला दुर्लक्ष करायचं. अहो बारीकशी किती हरभऱ्या एवढी जरी गाठ असेल तर लवकर डॉक्टरला दाखवा ना. लवकर जर दाखवल्या तर जिरायचा आपल्याला इलाज होते. पण माझ्या महिला भगिनी जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या महिला लाजतात बघा, शहरी भागातल्या महिला लाजत नाहीत, त्या खूप अर्जंट अर्जंट दवाखान्यात जातात. मग ग्रामीण भागामध्ये हा प्रकार खूप दिसतो. मला एकच विनंती करायची माझ्या ग्रामीण भागातल्या महिलांना, आपण कुठून कुठून माझा व्हिडिओ बघता तिथल्या महिलांना सगळ्याला, की तुम्ही कुठलाच कुठल्याच बिमारीला दुर्लक्ष करू नका माता भगिनींनो. कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जरी आपण ह्या छोट्या छोट्या जर गोष्टीकडे लक्ष दिलं आणि छोट्या छोट्या गोष्टी जर दवाखान्यात ताबडतोब गेल्या तर औषध गोळ्यावर सुद्धा गाठी जिरू शकतात. स्तनाला जी गाठ आली घाबरायचं नाही. स्तनाला जर गाठ आली कुठली तर ती गाठ कॅन्सरचीच नसते, पण ती कुठली बी राहू दे, आपली गाठ चरबीची राहू दे, रक्ताची गुठळी काही काही राहू दे, पण आपल्याला दवाखान्यात दाखवणं लागते की लागणार. म्हणून कुठलीही बिमारी झाली तर अजिबात घाबरायचं नाही. मन खंबीर तर सगळं खंबीर. तुम्हाला जर कुठली बिमारी झाली म्हणून कळालं तर तुम्ही घाबरलात की ती बिमारी जास्त वाढते. तुमच्या तुमचा इम्यु इम्युनिटी पॉवरच बरोबर पाहिजे, तुम्ही तुम सशक्त असल्या पाहिजे, तुमच्या हिंमत असली पाहिजे की त्या बिमारीला तोंड देण्याची. म्हणून काय करायचं, घाबरायचं नाही आणि आपण दवाखाना गाठायचा आहे लवकर. मग नमस्कार, स्वस्थ रहा, स्वस्थ रहा, स्वस्थ रहा, निरोगी रहा, निरोगी रहा.